एक जण बोला, पाठीमागे सगळे बोला.
पाणी द्या, पाणी द्या.
पाणी द्या, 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 पाणी द्या,
पाणी द्या, पाणी. भानुदासनगरला पाणीच नाही.
पाणी येतोय.
या गल्ल्याला पाणी नाही भानुदासनगरमध्ये, पलीकडे पुणे त्यांचं.
पाणी द्या, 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 पाणी द्या.
हसू नका, हसू नका.
आम्ही जवाहर कॉलनी वार्डमध्ये आम्ही भानुदास नगरवासी आहे. आम्ही आमचा प्रश्न घेऊन आलेलो आहे पाण्यासाठी. जो ज्वलंत प्रश्न आहे, जो पाणी जर नाही मिळालं तर तो माणूस मरतोय. पण आम्ही वारंवार प्रशासनाला फोन करायला हे आज येतो, उद्या देतो पाणी. कंप्लीट 10 दिवस झाले. आमच्या भाजीच्या कॉलनीमध्ये आठवड्यातून 2 दिवस पाणी येऊन गेलेलं आहे. मागच्या 10 दिवसापूर्वी आम्हाला 2 वाजता पाणी सोडलं, साखर झोपेत असताना पाणी सोडलं साहेब. पुन्हा सोडलं, काही लोकांनी त्याचे 10% लोकांनी जे जागी होते त्यांनी भरलं, बाकीच्यांनी ते उपाशी आहेत. त्यांना आज 15 ते 20 दिवस झाले पाणी नाही. तर टँकर आणतात, एक टँकर तो 1000 लिटर तो 500 रुपये. दोन दिवसाला आम्हाला पाणी टँकर आणावं लागतं आणि तो पिण्यायोग्य नसतोय. पुन्हा जार आणायचं 30 रुपयाला जार आणावं लागतं.
ही समस्या दुरुस्त करून वेळेवर पाणी
ते पाणी नादुरुस्त आहे. पाणी येत आहे साहेब, अर्धा तास ड्रेनेज मिस्त्री येतं साहेब, अर्धा तास आम्हाला पाणी सोडून द्यावं लागतं, बाहेर सोडावं लागतं. नंतर 1 तास पाणी मिळतं. 1 तासामध्ये साहेब पाणी किती भरतं आमचं? 100 लिटर सुद्धा पाणी भरलं जात नाही. 10 दिवस हे पाणी पुरतंय का आम्हाला वापरायला आणि प्यायला? एक कुटुंबाला सुद्धा पुरत नाही साहेब. प्रशासनाला एवढी आमची विनंती आहे, आमची मागण्या पूर्ण नाही झालंय, आम्ही जन आंदोलन करू ह्या रोडवर. इथं सगळ्या भानुदास नगरवासी इथं आम्ही चक्काजाम करू.
रोड आंदोलन करणार आम्ही, मोर्चा काढू, पुन्हा रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही. आमची जर दखल नाही घेतली आणि आम्हाला नियमित पाणी 3 दिवसाआड पाणी नाही सोडलं तर आम्ही रोड चक्का जाम करू इथं. त्या केलं मी कैलास राठोड, भानुदास नगर, गल्ली नंबर 3, एक सामाजिक कार्यकर्ता आहे मी.
भानुदास नगरमध्ये आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही.
एवढंच बोलत, किती मध्ये मध्ये बोलत होते तुम्ही ना आता?
याकडे लक्ष द्यावे. पाणी सोडणाऱ्या माणसाला कमीत कमी समजून द्यावे, नसता आम्ही त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. खरंच त्याला धडा शिकवतो. एकीकडे पाणी सोडतो, एकीकडे सोडत नाही. ही कोणती पद्धत झाली? प्रशासनाने याच्यावर काळजीपूर्वक केंद्र करावे, काळजीपूर्वक लक्ष करावे. बस.
किती मध्ये मध्ये बोलत होते तुम्ही?
पाणी येतं ते सर्व गढूळ येतंय. एक तास पाणी वायबार सोडण्यामध्ये आमचं पाणी जातंय, त्याच्यामुळे पाणी वगैरे होत नाही. कमीत कमी 1 ते 2 दिवसाआड पाणी मिळायला पाहिजे. 10-10 दिवस, 12-12 दिवस असं नाही चालणार. आम्ही हे सोडून महानगरपालिकेमध्ये मोठ्या साहेबाकडे हा मोर्चा घेऊन जाणार आहे. याकरिता साहेबांनी लक्ष केंद्रित करावे.
झाले आम्हाला अजून पाणी आलेलं नाहीये आणि हे पहिल्यांदाच नाहीये, दरवेळेस आम्हाला असंच होतंय. 10-10 दिवस पाणी नाही सोडलं जात आहे आणि आलंही पाणी तर अर्धा तास पूर्ण खराब पाणी येतंय, चेंबरचं पाणी आम्हाला, आणि त्यानंतर आमचं पाणी भरणं होत नाहीये आणि सोडलंही तरी अर्ध्या रात्री पाणी सोडतो, त्यामुळे आम्हाला लक्षात येत नाही पाणी आलेलं. पाणी असंच वाया जात आहे आमचं आणि बिलकुल आम्हाला सध्या पाणीच नाहीये, म्हणून आम्ही इथे पाण्यासाठी मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही भानुदास नगर मधून आलेलो आहे मोर्चा घेऊन इथे पाण्यासाठी. गल्ली नंबर 3 ला आम्हाला पाणीच मिळत नाहीये, त्यामुळे आम्ही आलेलो इथे. माझं नाव अश्विनी श्यामकुलते आहे.
भानुदास नगरला 10 दिवसांनी पाणी नाही, महिन्यात दोनदा पाणी येतं, आंघोळीला पाणी सुद्धा नाही. काय सांगा तुम्हाला? ते बी चेंबरचं पाणी येतं, चेंबरचं पाणी येतं, घंटाभर ते नळ चालूच करत नाही.
एक दीड घंटा सोडता येणार.
आणि ते बी 10-10 दिवस तेलाचा टेम नाहीये. रात्री बेराचे कोणी उठत आणि कोणी उठत नाही.
काय मागणी आहे?
हा, तीन चार गल्ल्याला असं पाणीच नाही.
आमची मागणी आहे
10 दिवसाला आता सध्या पाणी नाही, हे 6 महिन्यांनी चालू आहे. आता याची वेळ काय द्यायची आम्हाला आता?
नाव सांगा, नाव सांगा.
गुजरात पाणीच पाहिजे आम्हाला, दुसरं काय पाहिजे?
मागणी काय तुमची? पाणी काय नाव तुमचं?
पाहिजे. गुजरानबाई.